नमस्कार, Jayashree Kamble Recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप असं स्वागत आहे. आज मी पालक भजी करणार आहे, तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. या थंडीमुळं कसं असं तळलेले पदार्थ खाऊ वाटतात, म्हणून मी पालक भजी आज करणार आहे स्पेशल हॉटेलसारखं. तर चला मग ते साहित्य बघूया. हे बघा, आता मी ही पालक घेतलेले आहे. आता ही पालक मी निवडून घेणार आहे, अशी निवडून घेणार आहे. ते देठ काढून टाकायचं आहे. मोठी असेल पालकचे पानं तर अशी कट करून घ्यायचे. अशी निवडून स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. बघा, मी आता बेसन घेणार आहे थोडं, अंदाजे घेतलेलं आहे मी, थोडंसं बेसन घेतलेलं आहे. आता हे चाळून घ्यायचं आहे. बेसन पॅकिंगचं असो नाही दळून आणलेलं असो, पण चाळून घ्यायचं. मध्ये मी तांदळाचं पीठ टाकणार आहे 2 चमचे. 2 चमचे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे, ते पण चाळून घ्यायचं. थोडंसं तांदळाचं पीठ टाकलं ना एकदम कुरकुरीतपणा येतो भज्याला, त्यामुळे मी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे थोडंसं. तांदळाच्या पिठाने भजे एकदम कुरकुरीत होते. आता याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकणार आहे, चवीपुरतं थोडंसं मीठ टाकलेलं आहे. थोडंसं ओवा, चिमटभर सोडा टाकायचा, जास्त नाही, आणि तेल बसतं भज्यात जास्त सोडा टाकल्यावर. आता हे पाण्याने मिक्स करून घेणार आहे. थोडं थोडं पाणी घालून मिक्स करायचं. त्याच्या पूर्ण अशा गिटोळ्या फोडून टाकायच्या त्या गाठी झालेल्या. हे बघा, असं पीठ करायचं आहे पातळ एकदम, जास्त पातळ बी नाही आणि जास्त घट पण नाही. आता हे 5 मिनिटं मी बाजूला ठेवून देते. आता मी तेल तापत ठेवलेलं आहे, एकदम कडक तेल तापवून घ्यायचं आहे. हे बघा, आता मी हे पालक असे पिठामध्ये असे बुडवून घेणार आहे.
हे बघा, मी असे लाल होईपर्यंत कडक असे तळून घेतलेले आहेत भजी. पूर्ण असं तेल काढून घ्यायचंय. हे बघा, पूर्ण असं तेल काढून घ्यायचंय. आता मी एका डिशमध्ये काढून घेते. हे बघा, ही पालक भजी तयार. मी दह्याच्या चटणी बरोबर पण ही पालक भजी खाऊ शकता. तर तुम्हाला कशी रेसिपी वाटली पालक भजी ते मला कमेंटमध्ये जरूर सांगा.